नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन योजनेत मोठा बदल. पेन्शनरला 1 जुलैपासून 50,000 बोनस मिळणार. सरकारद्वारे पेन्शनर्सची वित्तीय स्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण प्रयत्न. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनरसाठी एक मोठी खुशखबर समोर येत आहे. पेन्शन योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण सुधारणाही केलेली आहे. आता प्रत्येक पेन्शनरला 1 जुलैपासून 50,000 बोनस मिळणार आहे आणि हे पाऊल सरकारद्वारे पेन्शनर्सची वित्तीय स्थिती सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. पेन्शन योजना जे Employee Provident Fund Organisation EPFOद्वारे चालवले जाते, ज्यामध्ये आता एक मोठा बदल केलेला आहे. या योजनेअंतर्गत आता सर्व पेन्शनरला 50,000चा बोनस प्रदान केला जाणार आहे आणि हे बोनस सर्व पेन्शनरसाठी असतील जे 1 जुलैपासून योजनेचे सदस्य असणार आहेत. या योजनेअंतर्गत पेन्शनर्सची आर्थिक स्थिती सुधारणे, अतिरिक्त वित्तीय सुरक्षा पुरविणे, त्यांचा जीवनस्तर वाढविणे असा लाभ त्यांना या बोनसद्वारे होणार आहे. बोनस प्राप्त करण्यासाठी पेन्शनरसाठी कोणतीही विशेष प्रक्रिया केली जाणार नाही आणि ही रक्कम बँक खात्यात क्रेडिट केली जाणार आहे. त्यासाठी हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की त्यांचे बँक खाते EPFOच्या रेकॉर्डनुसार अपडेट असणे आवश्यक असणार आहे. पेन्शनर्सला कोणतेही अर्ज भरण्याची आवश्यकता नाही. ही प्रक्रिया ॲटोमॅटिक स्वरूपात असणार आहे. तसेच सर्व पेन्शनरला वेळेवर माहिती दिली जाणार आहे. जर एखाद्याच्या माहितीची आवश्यकता जर असेल तर EPFOच्या अधिकृत वेबसाईटवरून ती उपलब्ध करून दिली जाणार आहे. सरकारने या बोनससाठी एक विशेष प्रक्रिया निश्चित केली आहे. त्यांच्या अंतर्गत सर्व आवश्यक दिशानिर्देश हे पेन्शनरला वेळेवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. EPS 95 बोनससाठी सर्व प्रक्रिया सरलीकृत केलेली आहे, परंतु हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की सर्व माहिती ही बरोबर आणि पूर्ण असणे आवश्यक असणार आहे.